नमस्कार शेतकरी मित्रांनो, friend of kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी विहिरीसाठी मिळणार 4 लाख रुपये. मित्रांनो, शेतीच्या सिंचनासाठी आवश्यक असलेल्या विहिरीसाठी राज्य सरकारने अनुसूचित जाती आणि जमातीतील शेतकऱ्यांसाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानात मोठी वाढ केली आहे. या अंतर्गत यापूर्वी मिळत असलेल्या 2.5 लाख रुपयाचे अनुदान आता 4 लाख रुपये करण्यात आले आहे. यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये विहीर खोदण्याची संधी मिळणार आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती आणि आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेत मोठी सुधारणा. अनुसूचित जमातीतील कृषी क्रांती योजना आणि अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचनासाठी विहीर खोदण्याकरिता सरकारकडून आर्थिक सहाय्य दिले जाते. याआधी या योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान केवळ 2.5 लाख रुपये होते. मात्र आता या रकमेत वाढ करून 4 लाख रुपये करण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना अधिक मदत मिळून शेतीसाठी पाणी उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. उत्पन्नाच्या अटीत सवलत. मित्रांनो, पूर्वी या योजनेसाठी अर्ज करताना शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयापेक्षा कमी असणे बंधनकारक होते. मात्र आता ही अट हटवण्यात आली असून अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यामुळे सिंचनाच्या सुविधेअभावी शेती करणे कठीण झालेल्या अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असेल तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना शेतकऱ्यांनी काही आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. शेतकऱ्याने अनुसूचित जाती किंवा जमातीचा असल्याचा अधिकृत दाखला सादर करणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या नावावर सातबारा आणि 8 उतारा असावा. नवीन विहिरीसाठी अर्ज करताना किमान 1 एकर जमीन असणे गरजेचे आहे. याशिवाय अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्यामुळे बँक खात्याचा तपशील आणि आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार असून शेतीसाठी आवश्यक असलेल्या पाण्याची सोय करणे सोपे होणार आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा त्वरित लाभ घेऊन विहीर खोदण्याची प्रक्रिया सुरू करावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.